नाही, याच्यामध्ये एक सांगतो की अशा पर्यायानं हिंदी सक्ती होणार नाही याची दक्षता देखील शासन म्हणून आपण नक्कीच घेऊ. परंतु या बाबतीत हा शालेय शिक्षण विभागाचा निर्णय आहे. मी एवढंच सांगितलं की हिंदी सक्तीची होणार नाही ही आमची भूमिका आहे. हिंदी अनिवार्य होणार नाही ही आमची भूमिका आहे आणि शासन म्हणून आम्ही हे करून दाखवू. राहिला मोर्चांचा भाग, त्या मोर्चातला फरक मी तुम्हाला सांगितलाय. 7 तारखेचा मोर्चा आणि 6 तारखेचा मोर्चा. 7 तारखेचा मोर्चा कोणाचा आहे की ज्यांनी सक्ती स्वीकारली, हिंदी असलीच पाहिजे, हे जे माशेलकर साहेबांच्या कमिटीनं दिलं. मी त्यावेळी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो, मी देखील कॅबिनेट मंत्री होतो. त्यावेळी जे स्वीकारले त्यांचा 7 तारखेला मोर्चा आहे आणि याच्यामध्ये बदल घडवावा हे प्रामाणिक सांगण्याचा प्रयत्न करणाऱ्यांचा 6 तारखेला मोर्चा आहे. त्याच्यामुळे आता सक्ती करणारे प्रामाणिक मोर्चामध्ये सामील होत आहेत की प्रामाणिक सक्ती करणाऱ्यांच्या मोर्चांमध्ये सामील होत आहेत, हा त्यांचा त्यांचा भाग आहे. पण महाराष्ट्राच्या जनतेच्या मनामध्ये कुठेही संभ्रम राहू नये यासाठी मी पत्रकार परिषद घेतली, कारण त्यावेळी मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री होतो आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशानं माशेलकर साहेबांची कमिटी त्या ठिकाणी नेमली गेली होती आणि त्या कमिटीतनं हा निर्णय झालेला होता, त्याची अंमलबजावणी होते असं सगळ्यांचं मत आहे. पण याच्यामध्ये कंपल्सरी जरी शब्द असला तरी महायुतीच्या सरकारमध्ये हिंदी सक्तीची केली जाणार नाही ही आमची भूमिका आहे. उबाठाचे पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना पहिलीपासून 12वी पर्यंत हिंदी स्वीकारण्याचा निर्णय कशा पद्धतीने घेतला गेला हे सांगण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आणि म्हणून तिसऱ्यांदा परत सांगतो की 7 तारखेला जो मोर्चा आहे तो हिंदीची सक्ती स्वीकारणाऱ्यांचा मोर्चा आहे, हिंदी नको म्हणून. कारण हा प्रश्न त्यांना तुम्ही विचारला पाहिजे, कागद तुम्ही घेऊन जा. आणि 6 तारखेला एक भूमिका मांडणाऱ्या पक्षाचा मोर्चा आहे. त्याच्यामुळे सक्ती करणाऱ्यांनी भूमिका मांडणाऱ्यांच्या मोर्चामध्ये सामील व्हावं की भूमिका मांडणाऱ्यांनी सक्ती करणाऱ्यांच्या मोर्चामध्ये सामील व्हावं, हा प्रत्येकाचा लोकशाहीतला निर्णय. मुद्दा असा आहे की हिंदीची सक्ती, आता बघा, प्रश्न तेच आहेत, उत्तर पण तेच आहे. परत चौथ्यांदा उत्तर देतो मी की हिंदीची सक्ती महाराष्ट्र शासनाने केलेली नाही आणि हिंदी अनिवार्य नाही.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.